रे रविराज साबळे, पाय रे माई पयाटी, माई तूर पाय रे, पाय रे. वावरातून व्हिडिओ काढतो मी, वावरातून व्हिडिओ काढतो. हाती इया माया इया, हे पाय हाती माया इया आहे. गवत कापायला आलो, गवत गाईसाठी चारा घेऊन जातो म्हटलं रविराज. आणि हे वावर माय लागवण नाही केलं मी, मजूर आहे मी मजूर, तरी म्हणतो मी शेतकऱ्याचं कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्याच्या मालाला भाव भेटला पाहिजे रविराज. कारण शेतकऱ्याचं हित हे आमचं हित आहे. कारण मजुराला मजुराला हा च्या हाताला काम हा शेतकरी देतो. कारण हा शेतकरी मालक आहे, जगाचा पोशिंदा आहे. आणि मजूर वर्गाच्या घरची चूल शेतकऱ्याच्या घरच्या कष्टानं पैशानं काय होते पेटते. तुला नाही समजणार या गोष्टी, ह्या गोष्टी तुला नाही समजणार, कारण तू बिझनेसमॅन आहे, व्यवसाय आहे. पैशासाठी व्हायरल होण्यासाठी फक्त तू व्हिडिओ काढता, दुसरं काहीच नाही. ह्या तुला गोष्टी कशा समजणार? कारण त्या कधी हाती खुरपं घेतला नाही, कधी मजुरासारखा राबला नाही, बैलासारखं वावरात काम केलं नाही. तुला काय समजणार ह्या गोष्टी? आ तुला ह्या गोष्टी नाही समजणार. तुला काय समजते? दहा बाय बाराच्या रूममध्ये, एसीच्या रूममध्ये मस्त बस ना, एक तो एखादा तीन टप्पर तुझ्यापाशी व्हिडिओ काढतो, तुया स्वतःला थोपका समजतं आणि तुले तू तिथं बकर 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 करतं, मनात येते बघतं आणि कोणाला ट्रोल करतं. तू हेच पाहतं ना, आता महाराष्ट्रात कोण व्हायरल आहे, कोण ट्रेंडिंगवर आहे, कोण कसं आहे. आता बोललो तर कसं व्हायरल होईन, कसे अकाउंटले पैसे येईन, कसा पैसा येईन, पैसा कसा कमाव, काय कमाव शेतकऱ्याला. हा एक काम करू, शेतकरी या चुत्या महाराष्ट्रातला एक काम करू, त्याच्या जखमीवर मीठ चोडू मस्त आणि त्याले भडकावू. आता शेतकरी झाला एक, कारण बच्चू कडून एक केलं शेतकऱ्याले. आता आपण यायले एक एक न करता आपण त्याले काय करू, वेगळं करून टाकू. हा आणि आता आपण भडकवू कोणाच्या विरुद्ध? बच्चू कडूच्या विरुद्ध भडकवू आता. आता मग काय आपण व्हायरल होणार, भक्का भक भक्का भक मस्त पैसे येईन आपल्या अकाउंटले. आ असं चालू आहे ते. आहे नाही काय, आहे नाही काय? अबे टपरा, माय म्हणणं एकच आहे की तू पैसे कमवण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी, बिझनेस करण्यासाठी तुले पैसे नसन, हा बे एकरभर वावर इक, एकरभर वावर एक धंदा कर, बिझनेस कर. कायले शेतकऱ्याच्या मनस्थिती खराब करतं राजा? अगोदरच शेतकरी दुखवलेला आहे. आ तू बिझनेस करून राहिला, बिझनेसच्या रूपात तू बोलून राहिला, भडकाऊ भाषण करून राहिला. आधी शेतकरी एक नाही आहे, जातीनं धर्मानं झेंड्यानं वाटला गेलेला आहे. आणि आमच्या बोकांडीवर ते मंत्री संत्री पैसा खाते, मजा मारते आणि आमचा शेतकरी मरूनच राहिला. शेतकरी कर्जमाफीसाठी लढतो, मालाले भावासाठी लढतो, कारण शेतकऱ्याचे बी बियाणं वाढले, खतं वाढले, फवाऱ्याचे औषधं वाढले, पण आमचा शेतकऱ्याचे माल तिथंच आहे. तू त्याच्यात न बोलता गवसाळ्या फालतू कमेंट करून राहिला तू. तू तुले हे नाही समजून राहिलं का आपण बोलाव काच्यावर? अबे मार्केटचं बी बियाणं वाढलं, खतं वाढले, औषध वाढले, हे दिसत नाही तुले. गय भाण्या, तुले काय दिसते? बच्चू कडू चॉकलेट घेऊन आला, मुंबईला गेला, हे खाल्लं ते खाल्लं. अबे गौशाळाच्या तथ्य आहे का बोलण्यात? कोणाला ट्रोल करून तू स्वतःले हे समजून राहिला का? शक्तिमान समजून राहिला काय तू? शक्तिमान आहे काय? आ नाही आहे ना. ते शक्तिमान लहानपणीच बरं वाटत होतं. हवेत नको उडू, कारण शेतकऱ्यांना तुला हवेत नेलं आणि एक दिवस शेतकरीच तुला खाली पाडणार बेटा. असा पाळान का तंगडे तुंगडे तुटणार तुये. कारण कसं फेमस व्हाव कसं नाही, वा मग चालाक आहे राजा तू, चालाक लोंबडी आले का तू? कसं फेमस व्हाव कसं नाही, चालाक लोंबडीसारखा आहे तू. फेमस होण्यासाठी तू कोणाही धर्तीवर जाऊ शकतो राजा, तू काहीही करू शकतो भाऊ. मानलं म्या तुले, वा मानलं म्या तुले, तू काहीही करू शकतो रविराज साबळे, काहीही करू शकतो. एवढं नाही पाहिजे का माणसा, भल्या माणसा एवढं नाही पाहिजे बे. तुले मी सांगून राहिलो, विषय काय आहे कर्जमाफीचा, मालाले भाव नाही आहे, शेतकरी आत्महत्या करून राहिला. आ तू विचार कर, मालाले भाव तर नाहीच नाही, कर्जमाफी करून राहिला, तुझे भाव वाढले. तू जे लेकरा ते शेतीविषयक तू माहिती देता ना, तुया तुया काय झाल्या, तुया फीज वाढली असन, तुझी फी वाढली असन, पण शेतकऱ्याच्या मालाले भाव वाढलेच नाही अजून. तुया स्टेटस वाढलं पण शेतकरी तिथंच आहे. तू बकू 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 त्या सोशल मीडियावर बकू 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 त्या सांगू सांगू तू व्हायरल झाला, सोशल मीडियातून पैसे कमावतं, मस्त घर गिर बांधलं, मस्त एसीची रूममध्ये राहतं, लॅपटॉप घेतला, हे घेतलं, ते घेतलं, ट्रॅक्टर घेतलं, सगळं लोकांना दाखवतं. ते लाल फळ खाऊन तोंडात तोंडात घालतं, नाकही घालतं, काय घालतं, तोंड घालतो ते त्याच्यात पुरं लाल लाल भक करून दाखव दाखव दाखवतं आणि शेतकरी मात्र तिथंच राहिला. तू एवढ्या गोष्टी हेपलल्या असन आतापर्यंत, तेवढाही व्हायरल झाला असन, एवढी ती पब्लिसिटी झाली असन, तर शेतकऱ्याचा हित केलं काय त्या, ते सांग मला. त्या केलं काय हित? तू एवढा तर गोष्टी टपर टपर केल्या आतापर्यंत, त्याला लय टपर टपर केल्या, फक्त त्या फेमस होण्यासाठी केल्या का? शेतकऱ्याचं हित केलं काय त्या? का नाही बा आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला पोटासाठी आपण पोटासाठी व्हिडिओ बनवत होतो. आता आपल्याला शेतकऱ्यानं, माझ्या फॉलोअरनं, माझ्या फॉलोअर तो शेतकरीच आहे ना, तर त्यानं आपल्याला पोटाले लावलं, दाना पाण्याला लावलं, त्याच्यानं आपण चांगला खाऊन राहिलो, पिऊन राहिलो, दोन टायपाचा खाऊन राहिलो शेतकऱ्याच्या मुळं. तर आपण आता त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आपण आता रस्त्यावर उतरायला पाहिजे आणि आपण आता रस्त्यावर उतरून आपण आता त्याच्यासाठी आंदोलन केलं पाहिजे, त्यांची कर्जमाफीसाठी, मालाले भावासाठी. हा, हे नाही दिसत तुले. तू फक्त ट्रोल करू शकतो कोणावरही, आणि एखादा व्यक्ती करत असेल तर त्यालाही करू देत नाही. गयचो द्या कसा आहे बे तुझी सोच, एवढी गंदही सोच आहे. टरबुजावानी दिसतले का? हा, पाहिले तर साजरा दिसतो तू, अंदर कोण काय वाटावानी दिसतं बे, काय टकावला? हा, हे मला समजत नाही तू. अरे असा कसा रे तू? हा, मला हे नाही समजून राहिलं का तू शेतकऱ्याच्या भरोश्यावर खाऊन राहिला ले का, शेतकऱ्याच्या भरोश्यावर उतूत करून राहिला, शेतकऱ्याच्या भरोश्यावर ट्रॅक्टर घेतला, त्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर ॲपलचा फोन घेतला, शेतकऱ्याच्या भरोश्यावर त्या लॅपटॉप घेतला, तू म्हणशील शेतकऱ्याच्या भरोश्यावर कशा? अबे शेतकरी व्हिडिओ तुझे पाहून राहिले ना, व्हिडिओच्या माध्यमातून तुला इन्कम येऊन राहिलं महिन्याचं, मला माहीत आहे, येऊन राहिलं ना. त्याच्या भरोश्यावर तू खाऊन राहिला, शेतकऱ्यानेच तुला हवेत उचललं, शेतकऱ्यांना तुला पोटा पाण्याला लावलं आणि शेतकऱ्याने तू चुत्या बनवून राहिला. अबे शेतकऱ्यासाठी काहीतरी कर ना, जो करून राहिला त्याला ट्रोल करून राहिला. अबे आपल्या इकडून चांगलं सोसणं नाही होत, चांगलं बोलूही नको, करूही नको, जसा तसं चालू दे तुया, जसा तसा चालू दे. पण कायले जो व्यक्ती दुसऱ्या शेतकऱ्याला संघटित करून राहिला, झोपलेला शेतकरी उठून राहिला, जा जो शेतकरी आत्महत्या करून राहिला त्याची आत्महत्याची दोरी सोडून राहिला, ते ना विचार करता तू फक्त त्या माणसाला ट्रोल करा, काहून का पैसा कसा कमवायचा, फेमस कसं व्हायचं, बस एवढ्याच गोष्टीत आहे. अरे गैबाने, तुले आतापर्यंत एवढे व्हिडिओ काढून राहिला तू, आतापर्यंत तू त्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर तू खाऊन राहिला, त्या शेतकऱ्याच्या हितासाठी तू काही करून नाही राहिला, रस्त्यावर निघून नाही राहिला, उपोषण करून नाही राहिला. मग एवढी त्या दम असन तर दोन महिन्यात तू कर्जमाफी करून टाक. माय म्हणणं आहे, करून टाक ना दोन महिन्यात कर्जमाफी. काय शेतकरी अजून तुला उचलन, आता तुला दोन लाख पेमेंट येते, समोर तुला वीस लाख येईन. मी तुला फॉलो करतो, मी तुझे व्हिडिओ पाहत जाईन, मी म्हणत जाईन गरीब माणूस आहे सपोर्ट करायले, पण नाही, तू तर वेगळ्याच पद्धतीने चालला. अबे हे धंदे सोडले का तू? पैसे कमाव ना, लोकांच्याकडे कामाले जाय, मजुरासारखं काम करणं. तू तुम्हाला काम करताना दिसत नाही, स्वतःच्या घरातही दिसत नाही काम करताच ना. या घेतला बाज कापून राहिला, निंदून राहिला, काही करून राहिला, काही दिसत नाही. मस्त इस्त्रीचे कपडे घालतं, इकडे तिकडे फिरतं, बरोबर आहे ना? शेतकऱ्याच्या भरोश्यावर खाऊन राहिला ना तू, कारण शेतकरी तुला सपोर्ट करून राहिले ना ते, ते बिनलाजे लोक आहे सपोर्ट करणारे तुले.
बिनलाजे लोक आहे तुला सपोर्ट करणारे, तू विचार कर. कारण माय म्हणणं एकच आहे, शेतकरी नेता हा असा नसतो शूट बुटात राहून. अबे शेतकरी नेता असा असतो का शेतीत राहून राबत असन, शेती शेतीत राबत असन, मातीत माती त्या अंगावर घेत असन, ढोरा वासरासारखा राबत असन शेतीत आणि शेतीतून व्हिडिओ टाकत असन, तो शेतकरी नेता असतो. तो खरा शेतकरी पुरुष असतो, शेतकरी पुत्र असतो. असा नाही का दहा बाच्या बारा रुपयामध्ये एसीच्या याच्यात एखादा झाकून दिला तुला शूट करू आणि स्वतःला तोपका समोर आणि तिथून गुटूर गुट करू राहिला. हे तर कोणाला जमते बे, ह्या गोष्टी कोणाला जमते? कारण तू शेतकऱ्याच्या भरोशावर खाऊन राहिला हे लक्षात ठेवजो. आणि त्याला फसवण्याचं काम तू करून राहिला. तू या मनात एवढीच हित असन, शेतकऱ्याबद्दल दया असन तर रस्त्यावर निघ, आंदोलन कर, उपोषण कर राजा, हे माय म्हणणं आहे. कसं आहे, त्या उपोषण केलं मी म्हणत मी येतो त्या उपोषणाले, तू मी येतो आंदोलनाले, आ मी आंदोलनाला येतो, मी उपोषणाला येतो, फक्त तू निघतं का रस्त्यावर? तू तर रस्त्यावर निघून तर नाही राहिला, तिथून कुठं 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 करू राहिला. फक्त ह्याच गोष्टी तुला दिसते. काहून गांड फाटते दोन हात आपली, रस्त्यावर कसं निघान, पोलिसाचे दंडे बसते ना, धबाधब धबाधब. हा इकून बोलते तिकून बोलते, इकून बोलते तिकून बोलते. त्याच्यापेक्षा तू गुटोर गु दहा बाय बाराच्या रूम मध्ये केल्यापेक्षा वावरात ये, या घे नींद राजा नींद. इंजिनिअरिंग सारखे माझं पीक आहे, आम्ही इंजिनिअरिंग सारखं वारखंच पीक पेरतो, आम्ही जांब पेरतो, आम्ही पेरू पेरतो, आम्ही टमकं पेरतो, हे पेरतो. अबे दाखवायचं आणि तू व्हिडिओ दाखवते, हे पाय माय, हे पाय माय, हे पाय माय, शेतकऱ्याच्या भरोश्यावर करू राहिला माय. आ शेतकऱ्याच्या भरोश्यावर खाऊन राहिला, शेतकऱ्याच्या भरोश्यावर सगळं जांब पेरू पेरून राहिला, घर बांधून राहिला माय. आ अबे शेतकऱ्याच्या हितासाठी काहीतरी कर, फक्त गुटर गुज होते. आ आणि तू दाखवून काय साबित करत कमासारखी शेती करा. पाच बोट आपल्या एकसारखे आहे काय? हे पाच बोट एकसारखे आहे काय? कोणताही शेतकरी आपल्या परीने शेती करतो, झेंगा लाला झुकझुक, कोणताही शेतकरी आपल्या परीने शेती करतो, कळलं काय? तू त्या परीने बरा झाला कारण शेतकरी तुला मदत करून राहिले, तुला पैसा पाठवू राहिला दर महिन्याचा. तर तू शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, त्या ते तर नाही करून राहिला, तू दाखवून राहिला शेती. पा माई शेती पा, पाय माई शेती पाय, एका एका पाय दिलं तीन तीन बोंड, चार चार बोंड, झाट झाट टूर आहे पाय. मग मी म्हणतो का माझ्यासारखी शेती करा? नाही, माझ्यासारखी शेती नका करू, तुम्ही चांगली शेती करा. कारण माझ्या फवारा चुकला एक, तुम्ही बरोबर फवारे मारा, कारण मी फवारे सस्ते मारतो, मागाचे नाही मारत, कारण आपली अवकात नाही आहे, कारण आपल्या परीनं आपण शेती करतो. एकटाच आहे शेती करणारा, माघारी काही ट्रॅक्टर नाही आहे, फॅक्टर नाही आहे. हां, मग गोष्ट काय आहे का तू दाखवून काय साबित करतो का माझ्यासारखी शेती करा म्हणून? आ तुझ्यापर्यंत तू शेती करतो, आमच्यापर्यंत आम्ही शेती करतो. झाकण झुल्या हा ढक्कना. तर तुले माय म्हणणं एकच आहे, कॉमेंट करणं बंद मार आणि माफी मागून घे जे बच्चू भाऊले, हे माय म्हणणं आहे. नसन माफी मागत तर हा Yuvraj Dongre व्हिडिओ बनवतच राहील. जय जवान जय किसान.